नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत सातारा जिल्ह्यातील सुंदर दहा पर्यटन स्थळांना. हे ठिकाणे ऐतिहासिक, निसर्गरम्य आणि साहसप्रिय अनुभव देणारे आहेत. नंबर दहा, केळवली धबधबा. सातारा जिल्हा म्हणजेच डोंगर, दऱ्या आणि निसर्ग सौंदर्याने नटलेला प्रदेश. येथे अनेक अप्रसिद्ध व सुंदर धबधबे आहेत. त्यापैकी एक म्हणजे केळवली धबधबा. हा धबधबा सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात केळवली या गावाजवळ आहे. हा धबधबा सह्याद्री डोंगर रांगेत वसलेला असल्यामुळे येथे डोंगराळ भाग, दाट जंगल आणि शांत वातावरण आढळते. उंच डोंगरावरून पांढऱ्या धारा खाली कोसळताना अप्रतिम दृश्य निर्माण होते. या ठिकाणास भेट देण्यासाठी पावसाळा आणि त्यानंतरचा काळ उत्तम आहे. नंबर नऊ, पंचगणी. पंचगणी हे समुद्रसपाटीपासून तेराशे मीटर उंचीवर वसलेले हिल स्टेशन आहे. थंडगार हवामान, हिरव्यागार टेकड्या आणि नैसर्गिक सौंदर्य यामुळे पर्यटकांना हे ठिकाण खूप आवडते. पाच डोंगररांगा या अर्थाने याला पंचगणी असं नाव मिळालं. अनेक चित्रपटांची शूटिंग मोठ्या प्रमाणात इथे झाले आहे. पंचगणी येथून दिसणारा सूर्योदय व सूर्यास्त अप्रतिम असतो. नंबर आठ, जावळी घाट. सातारा जिल्ह्यातील जावळी घाट महाबळेश्वर आणि प्रतापगड किल्ल्याच्या मार्गावर आहे. दाट अरण्य, धुक्याने वेढलेले डोंगर आणि पावसाळ्यात वाहणारे छोटे मोठे धबधबे हे सगळं पाहिलं की मन खरंच ताजेतवाने होते. जावळी घाट फक्त निसर्गरम्यच नाही तर ऐतिहासिक आहे. जावळी घाटाला पुणे, सातारा किंवा महाबळेश्वर येथून सहज जाता येतं. रस्ता डोंगराळ आणि वळणावळणाचा आहे, त्यामुळे प्रवास करताना थोडी काळजी घ्यावी लागते. पण एकदा तुम्ही इथे आलात की सगळा थकवा निसर्गाच्या सानिध्यात हरवून जातो. नंबर सात, मायणी पक्षी अभयारण्य. मायणी गावाजवळ असलेलं हे अभयारण्य साताऱ्यापासून पासष्ट किलोमीटर अंतरावर आहे. दाट झाडी, शांत तलाव आणि दलदलीचं क्षेत्र या सर्वांमुळे इथे विविध जातीचे पक्षी आकर्षित होतात. इथलं मुख्य आकर्षण म्हणजे सुंदर फ्लेमिंगो. त्याशिवाय राखी बगळा, करकोचा, पेलिकन, बदके, राजहंस आणि शेकडो प्रकारचे छोटे मोठे पक्षी येथे पाहायला मिळतात. हिवाळ्यात तर हजारो स्थलांतरित पक्षी येथे येऊन थांबतात आणि आकाश पक्ष्यांच्या गजबजाटाने भरून जातं. मायणी पक्षी अभयारण्य हे पक्षीप्रेमी आणि विद्यार्थ्यांसाठी एक उत्तम ठिकाण आहे. निसर्गाची शांतता अनुभवण्यासाठी आणि पक्ष्यांचा सहवास घेण्यासाठी मायणी पक्षी अभयारण्यास एकदा नक्की भेट द्या. नंबर सहा, ठोसघर धबधबा.
ठोसघर धबधबा हा साताऱ्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. पुण्यापासून प्रवास साधारण तीन ते चार तासाचा आहे. प्रवासादरम्यान दिसणारे डोंगर, हिरवाई आणि चाळकेवाडीच्या पवनचक्क्या तुमचा प्रवास अधिकच अविस्मरणीय करतात. येथे दोन धबधबे पाहायला मिळतात, एक लहान आणि एक मोठा. सुमारे दोनशे मीटर उंचीवरून कोसळणारा मोठा धबधबा इतका भव्य आहे की त्याच्या आवाजाने आणि धुक्याने संपूर्ण वातावरण भारावून जाते. पावसाळ्यात हे ठिकाण हिरव्यागार निसर्गाने नटलेले असते. शांत हवामान, डोंगराची रांग आणि धुक्याची चादर हे सगळं मिळून ठोसघर धबधब्याचं सौंदर्य अधिकच खुलतं. नंबर पाच, सज्जनगड. सातारा शहरापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेला सज्जनगड सहज पोहोचण्यासारखा आहे. गडावर जाण्यासाठी वाहनांची सोय आहे, तसेच पायी चढाई करूनही गड गाठता येतो. प्रवेशद्वार ओलांडल्यानंतर जणू भक्तिमय वातावरणाची सुरुवातच होते. पावसाळ्यात गडाभोवतीचा परिसर धुक्याने व्यापलेला दिसतो. हिरवीगार डोंगररांग, स्वच्छ हवा आणि शांत वातावरण यामुळे हे ठिकाण निसर्गप्रेमींसाठी आकर्षण आहे. इतिहासात सज्जनगडाचं महत्त्वही मोठं आहे. सज्जनगड हा भक्ती आणि पराक्रमाचा संगम म्हणून ओळखला जातो. भक्ती, श्रद्धा आणि निसर्ग याचं अद्भुत केंद्र म्हणजे सज्जनगड. नंबर चार, महाबळेश्वर. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं थंड हवामान आणि निसर्गरम्य सौंदर्याने नटलेलं ठिकाण म्हणजे महाबळेश्वर. महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध हिल स्टेशन आणि पर्यटनाचं आकर्षण असलेलं हे ठिकाण प्रत्येक प्रवाशाने आयुष्यात एकदा तरी पाहायलाच हवं. महाबळेश्वरचं प्राचीन शंकर मंदिर आजही भक्तीचं केंद्र आहे. पावसाळ्यात महाबळेश्वर आणखीनच खुलून दिसतं. जर तुम्हालाही निसर्ग, इतिहास आणि खाद्यसंस्कृतीचा संगम अनुभवायचा असेल तर महाबळेश्वराची सफर जरूर करा. नंबर तीन, वासोटा किल्ला. निसर्गाची अप्रतिम देणगी आणि इतिहासाचा वारसा जपणारा किल्ला म्हणजे वासोटा किल्ला, ज्याला व्याघ्रगड म्हणूनही ओळखले जाते. वासोटा किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण सातारा जिल्ह्यातील बामनोली या गावात यावं लागतं. पायथ्यापासून किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी दीड ते दोन तासाचा ट्रेक करावा लागतो. हा ट्रेक घनदाट जंगलातून जातो. इथे तुम्हाला विविध वनस्पती, पक्षी, कधीकधी वन्य प्राणीही दिसू शकतात. सर्वात खास म्हणजे किल्ल्याच्या माथ्यावरून दिसणारा कोयना धरण व आजूबाजूच्या दऱ्या हा नजारा अविस्मरणीय असतो.
किल्ल्याचा आकार वाघासारखा भासत असल्यामुळे याला व्याघ्रगड असे नाव पडले आहे. पावसाळ्यात हा परिसर अधिकच हिरवा आणि धुक्यात लपलेला दिसतो. निसर्ग, साहस आणि इतिहासाचा संगम अनुभवायचा असेल तर वासोटा किल्ल्याला एकदा नक्की भेट द्या. नंबर दोन, प्रतापगड. प्रतापगड किल्ला महाबळेश्वरपासून पंचवीस किलोमीटरवर आहे. हा किल्ला सिंधू नदीच्या खोऱ्यावर उभा आहे आणि पश्चिम घाटाच्या अद्भुत निसर्गरम्य परिसरात आहे. समुद्रसपाटीपासून तेराशे ऐंशी मीटर उंचीवर स्थित आहे. किल्ल्याभोवती मजबूत तटबंदी असून गडावर पाण्याची टाके, भक्कम दरवाजे अशा अनेक वास्तूचे अवशेष या ठिकाणी आहेत. नंबर एक, कास पठार. निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक अद्भुत पठार म्हणजे कास पठार, जेथून सूर्यास्त आणि सूर्योदयाचे अप्रतिम दृश्य दिसते. कास पठार महाबळेश्वरपासून फक्त पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. पठाराजवळील परिसर घनदाट, हिरवळ आणि निसर्गरम्य दृश्यांनी नटलेला आहे. कास पठार हे सपाट व गडद दगडांनी भरलेले पठार आहे, ज्यामुळे त्याला कास पठार असे नाव मिळाले. येथे सूर्यास्त आणि सूर्योदयाच्या वेळेस संपूर्ण पठार रंगीत होते. सोनेरी, केशरी आणि गुलाबी रंगाची जादू. पठारावर पोहोचल्यावर तुम्हाला निसर्गाची शांतता, हिरवळ आणि थंड हवेचा अनुभव मिळतो. तर हे आहेत सातारा जिल्ह्यातील दहा पर्यटन स्थळे. एखादे पर्यटन स्थळ राहिले असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.